धारणी शहरात निसर्गाचा रौद्र अवतार पाहायला मिळालाय. सकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण धारणी शहर पाण्याखाली गेलेत. नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून घरांच्या पायऱ्यांवर पाणी चढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. नगरपंचायतच्या अपूर्ण नाल्यांमुळे ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. बघूया या पावसाचा शहरावर झालेला परिणाम.
धारणी तालुक्यात सकाळपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या मुसळधार पावसामुळे नाल्या तुडुंब भरून वाहू लागल्या आणि रस्त्यांवर एक ते दीड फूट पाणी साचलेत. अनेक ठिकाणी रस्तेच दिसेनासे झालेत, तर नगरपंचायत कार्यालय अंतर्गत बांधलेल्या अपूर्ण नाल्यांमुळे पावसाचे पाणी आणि सांडपाणी एकत्र झाल्याने नागरिकांचे हाल झालेत. Radhakrishna Nagar, Holi Chowk, post office road, Dubai Mohalla या ठिकाणी घरांच्या पायऱ्यांपर्यंत पाणी पोहोचलेत. सतत पाच दिवस चाललेल्या पावसामुळे संपूर्ण धारणी शहरात पाणीच पाणी झाले आहे. इतकंच नव्हे तर ग्रामीण भागातून गणपतीची मूर्ती घेऊन येणारे नागरिक भर पावसात भिजत मूर्ती घेऊन जाताना दिसलेत. दुबई मोहल्ला, कालीमाता मंदिर परिसर, दाना मार्केट, सिपना नदी, तापी आणि गडगा नदीच्या पात्रात पाण्याचा प्रचंड ओघ पाहायला मिळालाय. या पावसामुळे वाहतुकीवरही परिणाम झाला असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले आहे.
धारणी शहरात झालेल्या या पावसाने प्रशासनाच्या तयारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. अपूर्ण नाल्या आणि अयोग्य पाणी निचरा व्यवस्थेमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागलाय. आता या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.